नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. Flower मटार ही रस्सा भाजी झणझणीत अशी ही रेसिपी आपल्यासोबत शेअर करते. त्यासाठी अर्धा किलो फ्लावर, 2 मोठे कांदे, अर्धा कप मटार, 1 टमाटा, आलं लसूण हिरवी मिरची असे घेतले. फ्लावरचे एकसारखे तुकडे करून मीठ घालून गरम पाण्यामध्ये ती भिजत ठेवलेली आहे आणि मटारसुद्धा गरम पाण्यात भिजत ठेवलेत. फ्लावर आधी मी पाहून घेतली स्वच्छ आणि वाटण करण्यासाठी तव्यावरती 3 मोठे चमचे खोबरं घातले. किसलेलं खोबरं आहे, सुकं खोबरं, ते भाजून घेत आहे 2 ते 3 मिनटापर्यंत. आता हे खडे मसाले आहेत, तर फ्लेवर येण्यासाठी हे मसाले घेतलेत. त्यामध्ये तमालपत्र, 2 मिरे, 2 लवंग, जायपत्री, बाजा, शहाजिरे असं थोडं थोडं साहित्य घेतलेलं आहे आणि फ्लेवर येण्यासाठी ते खडे मसाले मी घालत आहे. ते भाजून झाले 2-3 मिनटं काढून घेतलेत. कांद्याचे पातळ उभे काप करून घेतले, ते सुद्धा मी 4 मिनटापर्यंत चांगले लालसर होईपर्यंत भाजून घेत आहे तव्यावरती ते. ज्यांनी मला सबस्क्राईब केले आहे त्यांना मनापासून धन्यवाद. Niralimay चॅनलवर रेसिपीचे आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहेत, आपण ते नक्की पहा. बेल आयकॉनही दाबा म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. 3 हिरव्या मिरच्या त्याही भाजून घेतल्या आहेत. आता हे मिक्सरमधून फिरवून घेत आहे. भाजलेलं साहित्य आलं लसूण हिरवी मिरची, भाजलेलं खोबरं आणि खडा मसाला जो भाजून घेतला होता ते सर्व मिक्सरमधून फिरवून घेत आहे. पाणी घातलेलं नाही. पहा, फिरवलेलं मी काढून घेत आहे डिशमध्ये. त्याचबरोबर टोमॅटो घेतलेला आहे, त्याची पण मी प्युरी करून घेत आहे. पहा, एका टोमॅटोची प्युरी ती केली, काढलेली आहे डिशमध्ये. आता भाजलेला जो कांदा आहे तो पण मी मिक्सरमधून फिरवून घेत आहे. तर पाणी अजिबात घातलेलं नाही आणि हे सर्व काढून घेतलं एका डिशमध्ये. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 5 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल थोडं जास्तच लागतं आहे कारण ही भाजी झणझणीत अशी होणार आहे. आणि त्यामध्ये तेल तापलं की 1 छोटा चमचा मोहरी, ती छान तडतडली की मग त्यामध्ये 1 छोटा चमचा जिरं, तेही छान फुललं की मग त्यामध्ये भाजलेला जो मसाला आहे तो घातलेला आहे. भाजलेलं कांदं, खोबरं आणि आलं लसूण हिरवी मिरची तेही छान तेल सुटेपर्यंत परतून घेते. सतत हलवत परतून घ्यायचं, त्यामुळे भाजीची चव ही वाढते आणि तेल सुटेपर्यंत परतून घेत आहे. Niralimay चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा. त्या मसाल्यात 1 छोटा चमचा हळद, पाव चमचा हिंग, त्यानंतर 1 मोठा चमचा तिखट आणि 1 गरम मसाला 1 चमचा आणि चवीनुसार मीठ असं घालून छान परतून घेतलेलं आहे. आणि टोमॅटोची प्युरी घातलेली आहे. टमाटर शिजेपर्यंत परतून घेते. कोथिंबीरही घातलेली आहे. टमाटर शिजल्यानंतर त्यामध्ये भिजवलेल्या गरम पाण्यामधला तो मटार अर्धा कप तो मी घालणार आहे. तर तरी येण्यासाठी आता मी साखर घातलेली आहे, एक छोटा चमचा साखर. साखरेमुळे भाजीला छान तरी येते. तर सर्व मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेत आहे, म्हणजे टोमॅटोही शिजला जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि कमेंटही करा व्हिडिओ कसा वाटला त्याची. तर हे मटार घातलेलं आहे आणि सर्व छान परतून घेते. आणि हे फ्लावरसुद्धा घातलेलं आहे. सर्व मिक्स करून त्यामध्ये मसाल्यामध्ये फ्लावर मटार सर्व मिक्स करून घेते आणि 2.5 कप गरम पाणी मी त्यामध्ये घातलेलं आहे भाजी शिजण्यासाठी. आणि ही रस्सा भाजी करते आहे, तर 2.5 कप गरम पाणी घातलेलं आहे. भाजी शिजली का ते बघून घेत आहे, कारण भाजी वर 2 ते 3 वेळा झाकण ठेवलेलं आहे आणि ती भाजी मी शिजवून घेतलेली आहे. मधून मधून ती पाहतही गेलेली आहे. तर मीडियम हीटवर 12 ते 14 मिनिटांमध्ये भाजी शिजून झालेली आहे. फ्लावर आपल्याला गाळही करायचा नाही, पण तो शिजलाही पाहिजे. फ्लावर शिजला का ते चेक केलेलं आहे, भाजी झालेलीच आहे. पहा, भाजी शिजून झाल्यानंतर गॅस बंद करायचा, त्यावर भाजीवर झाकण ठेवायचं आणि एक 10 मिनिटांनी झाकण उघडून पाहिलं तर भाजीवर तरी छान येते. झणझणीत फ्लावरची भाजी 4-5 माणसांना पुरेशी आहे. Please like, subscribe. Thank you.